महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीने जळगाव जिल्ह्यातील पत्रकारांना दर्पणकार पुरस्कार व हेल्मेट वितरण सोहळ्याचे आयोजन. जळगाव प्रतिनिधी सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पत्रकार दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीने जळगाव जिल्ह्यातील पत्रकारांना दर्पणकार पुरस्कार व हेल्मेट वितरण सोहळ्याचे आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील जिल्हा नियोजन भवनात करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी लोकमतचे संपादक संजय आवटे होते. दर्पणकार पुरस्कार वितरण पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते तर हेल्मेटचे वितरण आय जी दत्तात्रय कराळे यांचे हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, आमदार राजू मामा बोळे यांच्यासह जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील आदींची उपस्थिती होती.
शाल आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं.
दहा पत्रकारांना दर्पणकार पुरस्काराने सन्मान. पुरस्कार विजेत्या पत्रकारांमध्ये प्रिंट मीडियातून चंद्रशेखर जोशी, तरुण भारत, सुनील पाटील, लोकमत, सुधाकर जाधव, दिव्य मराठी, चेतन साखरे, देशदूत, इलेक्ट्रॉनिक मीडियातून किशोर पाटील, संजय महाजन, विजय वाघमारे, न्यूज अठरा लोकमत, डिजिटल मीडियातून नरेंद्र पाटील, पुढारी डिजिटल, निलेश पाटील, महाराष्ट्र टाइम्स डिजिटल व छायाचित्रकार सचिन पाटील, लोकमत यांना सन्मानित करण्यात आले.
यानंतर इलेक्ट्रॉनिक माध्यमातील साम टीव्ही या कार्यरत असलेले श्री सतत शोध पत्रकारितेच्या भूमिकेत असलेले साम टीव्हीचे श्री संजय महाजन यांचे या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि शाल देऊन या ठिकाणी पुरस्कार दिला जातो. यानंतर न्यूज एटीन लोकमतचे श्री विजयजी वाघमारे, न्यूज एटीन लोकमतसाठी श्रीयुत विजयजी वाघमारे या ठिकाणी त्यांचा सन्मान या ठिकाणी स्वीकारतात. मी माझ्या पत्रकार बांधवांना विनंती करेन की आपण टाळ्या वाजवण्यात कंजूसी करू नका.
जे पी I P I आहे त्यांच्याकडे गेलो होतो. त्यांना मी सांगितलं, आमच्या सचिन आणि मी गेलो होतो, त्यांनी सांगितलं की असे असे हेल्मेट आम्ही वाटप करतोय. तर त्यांनी सांगितलं की आपल्याला द्यायचं असेल तर थोडं दर्जेदार द्या. मग आम्ही ठरवलं की हे हेल्मेट वाहतूक पोलिसांना जे दिलंय तेच हेल्मेट आपण आपल्या पत्रकार बांधवांना देऊ आणि अतिशय दर्जाचं आहे. आज आपल्या कार्यक्रमात आपण दोनशे हेल्मेट जरी वितरण करीत असलो तरी त्रेपन्न हेल्मेट आज अवेलेबल झालेले आहेत. ज्यांना आज मिळेल त्यांना, बाकीच्यांना पुढच्या आठ दिवसात बाकीच्यांना हेल्मेट शंभर टक्के मिळणार आहे. या हेल्मेटसाठी आपल्याला जैन उद्योग समूह, सातपुडा.
त्याला ग्वाही देतो आणि मंत्री महोदयांना आज लवकर बाहेर जायचं असल्यामुळे मी आपलं प्रास्ताविक आटोपतं घेतो. धन्यवाद.
खरं म्हणायला गेलं तर पत्रकार दिनाच्या आपल्या सगळ्यांना मी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. दरवर्षी आपण नवीन नवीन उपक्रम या दिनाच्या निमित्तानं आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतात. मागच्या काळातही मला आठवतं की ज्या
आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जळगाव येथील आयोजित केलेल्या दर्पणकार पुरस्कार प्रदान आणि हेल्मेट वाटप या पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार विचारवंत श्री प्रशांत बोरकर, मराठी पत्रकार संघाचे प्रदेश कार्य अध्यक्ष प्रवीण सपकाळ, एनआरई टीव्हीचे अनिल राठोड, अनिल आसेकर, अवसरमल आदी असंख्य जळगाव जिल्ह्यामधील रावेर तालुक्यातील अनेक पत्रकार बांधव यांचे उपस्थित. फोटो सेशन, छायाचित्र शशांक बोरकर, TARUN TADAFDAR NEWS.